सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कोलकाता रेप मर्डर प्रकरणी IMAचा देशव्यापी संप सुरू आहे. राज्यातील खासगी रुग्णालयांमधील OPD सेवा बंद ठेवण्यात आल्या, तर OT सेवांवर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. तातडीच्या सेवा मात्र सुरू राहणार असल्याची माहिती आहे. कोलकाता RG कर वैद्यकीय महाविद्यालयातील दुसऱ्या या वर्षाला शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार आणि तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थातच IMA कडून एक दिवसीय देशव्यापी सेवा बंद पुकारण्यात आलाय. हा संप पुण्यासह संपूर्ण राज्यात आहे. दरम्यान खासगी रुग्णालयातील तातडीच्या सेवा वगळता बाह्यरुग्ण विभाग अर्थातच OPD बंद राहणार असून तातडीच्या नसलेल्या शस्त्रक्रिया देखील पुढे ढकलण्यात आल्या. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. सायन रुग्णालयाबाहेरून आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, सध्याची सायन रुग्णालयाबाहेरची परिस्थिती सांगाल?
वर्षा, मी सध्या उभी आहे पोद्दार रुग्णालयामध्ये आणि पोद्दार रुग्णालयाच्या मागे तू पाहू शकतेस की डॉक्टर एकही नाही आहे. केवळ ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्याच सुरू ठेवण्यात आल्या आहे. कारण का कोलकातामध्ये जो काही प्रकार घडला, अत्याचार घडला आणि त्या मुलीला मारण्यात आलं, त्याच्या निषेधार्थ IMAनेच आज एक दिवसीय बंद पुकारला आहे आणि त्याचाच परिणाम आपण इथे पाहतोय. मुंबईमध्ये जितके हॉस्पिटल्स आहेत त्या सर्व हॉस्पिटल्समध्ये हे काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे आणि पोद्दार स्टँड्स फॉर विक्टिम अशा नावाचं जे बोर्ड आहे हॉस्पिटल बाहेर, जरी हॉस्पिटलमध्ये काम बंद असलं तरी देखील ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या मात्र सुरू आहेत. जे रुग्ण येतात हॉस्पिटलमध्ये त्यांची गैरसोय होऊ नये याची शाश्वती पूर्णपणे घेतली गेली आहे डॉक्टर्सकडून आणि तेव्हाच हे काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे. आज मुंबईमध्ये सर्वत्र हॉस्पिटल्समध्ये हे काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत काम बंद असणार आहे. निषेध केला जात आहे जो काही प्रकार घडलाय कोलकातामध्ये. मुंबईमध्ये जरी IMAने जाहीर केलं असलं आज एक दिवसाचं काम बंद, मात्र मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून ही घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच जे निवासी डॉक्टर आहेत त्यांचं आंदोलन सुरू आहे. निवासी डॉक्टरांचं म्हणणं आहे की डॉक्टर सुरक्षित नाहीये, जे डॉक्टर्स हॉस्टेलमध्ये राहतात त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे काही मागण्या त्यांनी केंद्राकडे केल्या आहेत. त्यातली एक प्रामुख्याने मागणी आहे ती म्हणजे की संरक्षण हे डॉक्टरांना मिळालं पाहिजे जे हॉस्टेल्समध्ये राहतात आणि त्यामुळे जोपर्यंत मागण्या होत नाहीत तोपर्यंत जो आक्रमकतेचा पवित्रा डॉक्टरांनी घेतला आहे तो डॉक्टर्स मागे घेणार नाही. आणि आज एक दिवसाचं काम बंद आंदोलन आहे. मात्र जे रुग्ण इथे येतात हॉस्पिटलमध्ये, अत्यावश्यक सेवा सुरू आहे, त्यांची गैरसोय होणार नाही याची शाश्वती आणि काळजी डॉक्टरांकडून घेतली गेली आहे. वर्षा,
निश्चितच जुई, तुम्ही अशाच जोडलेला राहा. आपण थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊया. त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय कोलकात्यातील घटनेनंतर डॉक्टरांनी आक्रमक असा पवित्रा घेतला आहे. राज्यात देखील अनेक ठिकाणी आज बंद पाळण्यात येतोय, संप पुकारला जातोय डॉक्टरांकडून. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमके काय अपडेट्स मिळतात, संपूर्ण सविस्तर सांगाल?
वर्षा, आपण जर बघितलं तर सुरुवातीपासून या कोलकाताच्या घटनेनंतर जे आहे तर निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याचे परिणाम आपल्याला रुग्णसेवेवर पाहायला मिळत होते. मात्र आता आज जे आहे तर IMA देखील जे आहे म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशन देखील या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज काम बंद आंदोलन करत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सगळ्या खासगी रुग्णालयातील हे IMAचे जे सदस्य डॉक्टर असतील ते देखील या संपात उतरणार आहे. दुपारी क्रांती चौकात निदर्शने देखील केले जाणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या सगळ्या कोलकात्याच्या घटनेनंतर आता जे महिला डॉक्टर आहेत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आता डॉक्टर अक्षरशः रस्त्यावर उतरून या महिला डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत काहीतरी उपाययोजना करा अशी मागणी करत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील निवासी डॉक्टर गेल्या 4 दिवसांपासून काम बंद आंदोलन त्या म्हणजे त्यांनी संप पुकारलेला आहे आणि आता यात IMA देखील जे आहे तर उतरलेला आहे. त्यामुळे नक्कीच याचे परिणाम जे आहे तर आपल्याला आज संभाजीनगर शहरातील वेगवेगळ्या रुग्णालयात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून घाटी रुग्णालय म्हणजे शासकीय जे रुग्णालय आहे संभाजीनगरचं सर्वात मोठं, त्यावर मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे आहे तर रुग्ण या ठिकाणी येत असतात. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, पार तेलंगणाच्या बाउंड्री पासून इथे रुग्ण येत असतात. त्यामुळे आज जर हे सगळं संप मोठ्या प्रमाणात वाढला तर याचा परिणाम जो आहे तो रुग्णसेवेवर आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतो. त्यामुळे आता हा संप कधी संपतो आणि या सगळ्या गोष्टीवर आता सरकार कशा पद्धतीने हालचाली करतात आणि यावर काय उपाययोजना केल्या जातात किंवा या सगळ्या प्रकरणावर हा जो संप आहे त्याबाबत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा.
निश्चितच मोसीम, त्यामुळे आता नेमकं काय घडतंय दिवसभरातील प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि जुई तुझे देखील धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.